गणेशोत्सवात गणरायाचं आगमन झालं की आपण नव्या कामाचा आरंभ करत असतो. तसंच सिनेसृष्टीचे दिग्दर्शक आणि मनसे नेते अभिजित पानसे हे सुद्धा नवी स्क्रिप्ट लिहिण्याच्या कामाला लागले. पानसेंनी आता ranbazzar टू ची स्क्रिप्ट लिहिण्यास सुरुवात केली. मराठी रंगभूमीचं सर्वात गाजलेलं नाटक पुरुषवर आधारित वेबसिरीज पानसे प्रेक्षकांच्या भेटीला आणणार आहे. या निमित्तानं अभिजित पानसे आणि त्यांची पत्नी यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
गणपती आला की अनेक गोष्टींच्या खऱ्या अर्थानं सुरुवात होते, आनंदाची सुरुवात होते आणि तशी सुरुवात आता पानसे यांच्या कुटुंबात पण झाली आहे. खूप खूप स्वागत आहे. गणपतीचं आगमन झालेलं आहे, दरवर्षीप्रमाणेच हे आगमन तुम्ही इथे केलं, डेकोरेशन खूप छान आहे. हे दिवस कसे काय सांगता अभिजित?
गणपती हा उत्सव माझ्या वैयक्तिक आयुष्यातला खूप मोठा उत्सव आहे. याचं कारण प्रत्येक गोष्ट आपण श्री गणेशाला वंदन करून करतो. आणि या गणपती उत्सवाचा विशेष सांगू तर माझी गणेश चतुर्थीला एक पोस्ट टाकली, ती कदाचित तुम्ही वाचली असेल, की ranbazzar टूचं रायटिंग मी त्या दिवशी सुरू केलं. त्यामुळे हा एक विशेष दिवस. आणि दरवर्षी मी गणपतीच्या आसपासच माझे काही लिखाण असेल किंवा बुद्धीची देवता आहे, गणेशाला नमस्कार करतो, वंदन करतो आणि लिखाणाची बरेच वेळा मी सुरुवात करत असतो.
आपण बघतो हे डेकोरेशन आणि सगळे गणपतीचे हे दिवस कसे काय असतात, म्हणजे मित्रपरिवार येत असेल, बाकी परिवार येत असेल, पण गणपती दिवसांमध्ये येणं हे वेगळं असतं ना, काय सांगायचं
गणपती हा आमच्यासाठी सगळ्यांसाठी अतिशय आनंदाचा सण आहे. लोक येतात, म्हणजे काही असे आमचे अनेक वर्षानुवर्ष मित्र आहेत ह्याचे, काही माझ्या मैत्रिणी आहेत की ते फक्त गणपतीत भेटतात. बाकी सगळं आम्ही वाटून घेतो. माझ्या सासूबाई सगळं पूजेचं सगळं बघतात, जेवणाचं मी बघते आणि डेकोरेशन हा बघतो. असं आमच्याकडे वर्षानुवर्ष असं हे आमचं काय म्हणायचं कॉर्डिनेशन झालेलं आहे एवढं, आणि खूप छान दिवस असतात हे.
अभिजित? डेकोरेशन. मला एक शेवटचा प्रश्न विचारेन, अनेक गोष्टी आपण मागतो बाप्पाकडे, या वर्षाचं काय मागणं आहे आपल्या सिनेसृष्टीसाठी, महाराष्ट्रासाठी काय
मागणं तर खूपच साचून येतं. सगळ्यात प्रथम वैयक्तिक जर असेल तर गणरायाला मी नेहमी हे मागत असतो की नवीन नवीन कल्पना माझ्या प्रत्यक्षात उतरू देत, कागदावर उतरू देत, स्क्रीनवर उतरू देत. आणि राजकीय एक थोडंसं मी काम करत असतो, तुला माहिती आहे. त्यामुळे पुढचा गणेशोत्सवात तू जेव्हा येशील तेव्हा सन्माननीय राजसाहेबांची सत्ता या महाराष्ट्रावर असू देत आणि खऱ्या अर्थाने आम्ही तेव्हा जल्लोष करू.
आणि काय मागणं आहे हो देवाकडे पुऱ्या परिवारासाठी?
नाही, माझं मी ह्याला नेहमी म्हणते, माझी स्वप्न ह्याच्याबरोबर जोडलेली असतात. त्याच्यामुळे ह्याचे जे नवीन प्रोजेक्ट्स प्रत्येक गणपतीला, जसं हा म्हटलं ह्या वर्षी त्यांनी ranbazzar टू लिहायला सुरुवात केली, तर ते आता सक्सेसफुल होऊ दे.
जसं अश्विनी म्हणाली तसं की गणपतीनंतर आमचं विशेष काहीतरी घडत असतं आमच्या आयुष्यात. ऑक्टोबरमध्ये गणपती झाल्या झाल्या पुरुष नाटकावर मी जी मिनी वेब सिरीज केलेली आहे ती प्लॅनेट मराठीवर ऑक्टोबरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. आणि दरवेळी बाप्पा येतो, आनंद घेऊन येतो, तो दरवर्षी एवढीच अपेक्षा. Thank you so much गप्पा. Thank you.